संसदेत फक्त विषय मांडू नका, संसद बंद पाडा. अंतरवाली मराठा महिला आंदोलकांनी ओमराजेंची गाडी अडवली. अंतरवाली सराटीत मराठा महिला आंदोलकांनी ओमराजे निंबाळकरांची गाडी अडवली. ओमराजे निंबाळकर यांच्या गाडीसमोर अंतरवाली सराटीमध्ये मराठा महिला आंदोलक समोर आल्या. नेमकं मराठा आरक्षणविषयी ओमराजे काय भूमिका घेणार असा महिलांनी सवाल केला. ओमराजे निंबाळकरांनी मनोज जरांगेंच्या तब्येतीची विचारपूस केली. सरकारने मार्ग काढावा यासाठी पूर्ण ताकदीनं आम्ही मागे लागू असं आश्वासन निंबाळकर यांनी दिलंय. तसेच संसदेत फक्त विषय मांडू नका, संसद बंद पाडा अशी मागणी महिला आंदोलकांनी केलेली आहे. त्यानंतर ओमराजे निंबाळकरांनी मनोज जरांगेंची भेट घेतली. मनोज जरांगे यांच्या तब्येतीची विचारपूस केली. खासदार ओमराजे निंबाळकर यांच्यासोबत आमदार कैलास पाटील हे देखील होते.
या समोर या दादा. हा
कितीतरी मुख्यमंत्री होऊन गेले मराठ्याचे, पण मराठ्याचा प्रश्न काही सोडलाच नाही.
मावशी मागं मागं थोडंसं मागं मागं सर ताई मागं मागं
सर्वात महत्वाचं, आपण इथं आला, खूप चांगलं वाटलं आम्हाला.
ते आजी नाही ऐकत तुम्ही सगळं.
आपण नवनिर्वाचित खासदार आहात धाराशिवचे.
ताई ताई थोडं आता मागून या, मागं सर.
खऱ्या अर्थाने आपण दादाचा सपोर्ट करताय, पण जो सपोर्ट तुम्हाला आम्हाला पाहिजे तो लोकसभेत पाहिजे, कारण तुम्ही तुम्ही लोकसभेमध्ये आवाज उठवला पाहिजे.
आपल्या मला मला ताई तुम्हाला माझं माझं ऐका ना, माझं ऐका. मी एकमेव खासदार आहे ज्यानं मराठा आरक्षणाचा विषय लोकसभेत सात वेळेस मांडला.
ताई ताई ह्यांना पण थोडं मागं.
आरक्षण आपलं सुप्रीम कोर्टातनं रद्द झालं केंद्र सरकारनं लक्ष न दिल्यामुळं. त्याच्यानंतर परत मी वारंवार सांगत होतो की ठीक आहे बाबा, तुम्ही आता तिथं नाही लक्ष दिलं, आता तुम्हाला आरक्षण द्यायचंय, तुम्हाला कुठल्याही समाजाचं समाजा समाजात तीड निर्माण करायची नाही, तुम्हाला कुणाच्या आरक्षणानंतर धक्का लावायचा नाही, अशी जर तुमची भूमिका असेल तर पन्नास टक्केची आरक्षणाची मर्यादा तुम्ही वाढवण्याचा कायदा कुठं करणं अपेक्षित आहे? संसदेत.
संसदेत
आणि संसदेत जर कायदा करायचा असेल तर तुम्हाला संविधानिक दुरुस्ती आणावी लागते आणि तेवढं बहुमत त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचं होतं. आणि मी त्यांना तीच विनंती वारंवार करत होतो की तुम्ही पन्नास टक्केची आरक्षणाची मर्यादा वाढवण्याचा कायदा संविधानिक दुरुस्ती आणून संसदेत करा. तो जर कायदा आणला असता तर आता मला वाटतं जे दिलं गेलेलं आरक्षण आहे ते सुद्धा आपलं टिकलं आणि कुणाला संघर्ष करायची पाळी आली नसती.
असतं
माझा सांगायचा मुद्दा हाच आहे की मी लोकप्रतिनिधी या नात्यानं मराठा आरक्षणाच्या बाबतीत जी काही गोष्टी किंवा जी काही पावलं उचलणं अपेक्षित आहेत, कुठलंही आंदोलन नसताना, कारण राजकीय माणसाचं लक्ष आंदोलन झाल्याच्या नंतर जातं, पण माझं लक्ष आंदोलन होण्याच्या पूर्वीपासून होतं. मी एकमेव खा नाही मी एकमेव खासदार आहे की ज्यानं हे विषय प्रामुख्यानं प्राधान्यानं मांडले.
ते.
आणि मला वाटतंय असंख्य मराठा समाज जो की आज अतिशय वाईट परिस्थिती आहे, ठीक आहे, काही बोट्यावर मोजणे की लोक समजा सदन असतील, त्यांचे सक्षम असतील, पण बाकीचा समाज हा सामान्य आहे, तो सामान्य माणसाप्रमाणेच त्या ठिकाणी त्याचं जीवन व्यतीत करतोय. तर त्या समाजाला आरक्षण मिळणं गरजेचं आहे. ही भूमिका माझी पहिल्यापासून आहे आणि ती मी अतिशय प्रामाणिकपणे पार पाडतो.
सर, आपल्या भूमिकेचं आम्ही स्वागत करतो. इथून पुढे आम्हाला हीच अपेक्षा आहे की तुम्ही संसदेमध्ये फक्त विषय मांडू नका, तर सभागृह बंद पाडा, सभागृह बंद पाडा आणि जोपर्यंत
निश्चित. ताई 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 कसं असतंय, सरकार नाही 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 सभागृह बंद पाडणे, माझ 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 आहे का, सभागृह बंद पाडणं, सरकारला भांडणं, ही सगळं माझी एक विरोधी पक्षाचा खासदार म्हणून जी जबाबदारी आहे त्याच्या पुढे जाऊन की बाबा ह्या समाजाचं आपण काही देणं लागतो, ही जी भूमिका आहे ती निश्चित मी माझ्या प्रामाणिकपणे पार पाडणं माझी जबाबदारी आहे, माझं कर्तव्य मी पार पाडीन.
सव्वीस आमदार आलेले. नाही नाही, तो जोपर्यंत विषय जो विषय मांडले, विषय मांडलं तुमचं ऐकलं नाही समोरच्यांनी.
पण सरकार नावाच्या यंत्रणेनं आता कुठंतरी डोक्यात त्या ठिकाणी घालून घेऊन बाबा इथं सुद्धा आरक्षण देणं काळाची गरज आहे आणि ते आरक्षण द्यावं ही अपेक्षा आहे आपल्याला.
आता आमचं एकच म्हणणं, जसं जसं तुम्ही एकटे भूमिका मांडताय, सर्व आणखीन जे बाकीचे संसदेतले बाकीचे नेते आहेत यांनी सगळ्याला एकत्र घ्या, आपण
सगळ्या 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 बाकीच्या सगळ्या खास सगळ्या सगळ्या बाकीच्या खासदारांना आम्ही एकत्रित करून मागतो.
करा करा करा, आमची हीच अपेक्षा आहे.
मलाच विचारतो, जर सरकारनं आरक्षण जे मागितलंय ते दिलं असतं तर खाली राज्यात कुणाचं सरकार होतं,
महायुती
वर कुणाचं सरकार होतं, मग ह्याचा फायदा कुणाला झाला असता, मग कोण अडवलं तर?
त्यांचंच, त्यांनाच.
Bureau report, S B N Marathi, Jalna.